तर ते तुम्हाला सांगू शकत नाही की ह्या गावात एवढे ट्रान्सफॉर्मर आहे, एवढे पोल आहे. मागच्या वेळी गेल्या मला वाटतं जिओ टॅगिंगचा विषय त्यांचा चाललेला होता की प्रत्येक एम एस सी बीचे आपले जे महावितरण कंपनीचे पोल आहेत त्याचं जिओ टॅगिंग करायचं, पण ते सुद्धा आज झालेलं नाही. आणि दरवर्षी माझ्या माहितीप्रमाणे की झाडी तोडा तोडण्याचं कॉन्ट्रॅक्ट आपल्या लेवलला होतं असं गेल्या वर्षी बऱ्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणात, शंभर टक्के मी म्हणत नाही, पण थोड्याफार प्रमाणात झाडी तोडणीचं काम झालेलं होतं. पण ह्या आर्थिक वर्षात कुठल्याही ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम झालेलं दिसून येत नाही. म्हणजे ते.
पूर्ण झाल्याशिवाय आपण त्यांना सोडूया नको. आम्हाला आमच्या तक्रारीचं निरसन आणि समाधान झालं पाहिजे. त्यांची रत्नागिरीची मीटिंग आम्हाला महत्वाची नाही. त्या अनिल डोहेला इथे येऊ दे, जो कोणी अधिकारी असेल तो. गरज पडली तर एस पी साहेबांना आपण इथे बोलूया. आमचा प्रॉब्लेम ऐकू दे कोणीतरी. ते उपनिरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, आपण एस पी साहेबांना बोलूया. कंट्रोल रूमला आम्ही फोन करूया.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचे प्रॉब्लेम ऐकून घेतले जात नाहीये, सोडवले जात नाही, हाच प्रॉब्लेम आहे. जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी आणि दोन कार्यकारी अभियंता यांनी आमच्या उपस्थित प्रत्येक ग्राहकाचं प्रॉपर समाधान केलं पाहिजे. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. नाहीतर आत्ता राजीनामा द्या आणि घरी जावा तुम्ही. सगळ्या ग्राहकांच्या वतीने सांगतोय मी. हे का सांगावं लागतंय? दोन वर्ष आम्ही किती फेऱ्या मारल्यात तुमच्याकडे, कंटाळलो तुमच्याकडे येऊन येऊन. हे लोक शिव्या घालतात आम्हाला, कसली संघटना तुमची आणि कधीची.
नाहीतर चोर म्हणायचं ना तर काय म्हणायचं आहे ना?
आम्हालाही कंटाळा आला की तुमच्या मागे लागून लागून.
त्यापेक्षा एक काम करा, आता प्रेस घ्या, प्रेस घ्या आता आणि जे, जे पूर्ण जिल्ह्याचा आपले लाईट बिल आहे ते बॉम्ब भरू नका, असं माफ माफ कायम माफ असं जाहीर करा.
बोलवा पत्रकारांना, बोलवा, मांगा तुमची भूमिका मांडा.
काय जमत नाही ते करा. समजलं ना?
नाही हो, ते आम्हाला पोरकट समजताय. अंगणवाडीचे आणि बालवाडीचे आम्ही मुलं आहोत का? माझी स्वतःचे बावीस मीटर आहेत. मी स्वतः दीड दोन लाख रुपये भरतो महिन्याला. मी आम्हालाही त्रास होतोय ना. किती जळजळ ठेवायची आतमध्ये. कंचे नाटक यांची.
त्या, त्या, त्या संदर्भात आता बोला ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जरा शांत राहा.
नाही, नाही, ऐका ऐका. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपया बसा. आपण आपला तोल जायला देऊया नको.